सोलापूर पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी दमदार कामगिरी करत कोरियामध्ये झालेल्या आयर्नमॅन स्पर्धेत पदक पटकावलं आहे.
कोरिया येथे झालेल्या आयर्नमॅन स्पर्धेमध्ये सोलापूर पोलीस दलातील विशेष गुन्हे शाखेमध्ये कार्यरत असणारे पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे तसंच पोलीस उपनिरीक्षक मोहन पवार यांनी दमदार कामगिरी करत फुल आयर्नमॅन स्पर्धा यामध्ये प्रथम तीन पूर्णांक आठ किलोमीटर पोहणं, एकशे ऐंशी किलोमीटर सायकलिंग करणं आणि बेचाळीस किलोमीटर धावणं हा सलग आणि खंड न पडता पूर्ण वेळेमध्ये पार कराव्या लागणाऱ्या स्पर्धेमध्ये दैदिप्यमान कामगिरी केली आहे. यामध्ये दत्तात्रय काळे यांनी ही स्पर्धा तेरा तास चौदा मिनिटात तर मोहन पवार यांनी चौदा तास तीस मिनिटामध्ये पूर्ण केली आहे. या स्पर्धेसाठी जगभरातून पाचशे स्पर्धक आले होते. त्यांनी मागील चार महिन्यांपासून आपली पोलीस दलातील सेवा सांभाळून यातून वेळात वेळ काढून या स्पर्धेसाठी सराव केला होता. अशा पद्धतीनं उत्कृष्ट कामगिरी करत कोरिया येथे झालेल्या आयर्नमॅन स्पर्धेमध्ये सोलापूर पोलीस दलाचं नाव चमकलं आहे. यामुळं पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे तसंच पोलीस उपनिरीक्षक मोहन पवार यांच्या या कामगिरीबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे.